Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. विखे पाटील यांच्या 50 वर्षाच्या सत्तेला निलेश लंके यांनी अखेर सुरुंग लावत बाजी मारली आहे. न भूतो न भविष्यती असा निकाल लोकसभेचा लागलाय. यामध्ये निलेश लंके हे सुमारे 1 लाख मतांनी विजयी झालेत. या विजयाचा राहुरी तालुक्यामध्ये महाविकास आघाडीच्या समर्थकांनी मोठा जल्लोष केलाय. अहमदनगर दक्षिणचे लोकसभा निवडणुकीची मतदान प्रक्रिया 13 मे रोजी संपन्न झाली होती. यामध्ये दक्षिण मतदारसंघामधनं 12,63,781 मतदारांनी मतदान केलंय. यामध्ये राहुरी तालुक्यात 2,17,565 असे एकूण 71% मतदान झालं होतं. मतदान घडवून आणण्यासाठी महायुती आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आणि पुढाऱ्यांनी कंबर कसली होती. यामध्ये दक्षिण मतदारसंघात सुमारे 64% मतदान झालं होतं. राहुरी विधानसभा मतदारसंघ हा विखेंचा बालेकिल्ला आहे, त्यामुळे या मतदारसंघाच्या मताधिक्याकडे पूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलं होतं. परंतु या ठिकाणी विखे आणि लंके हे थोड्याफार प्रमाणामध्ये बरोबरीमध्ये चालले. मात्र कर्जत, जामखेड, पारनेर आदी भागांमधनं लंके यांनी मुसंडी मारली आहे. 4 जून 2024 रोजी नगर इथे सकाळी मतमोजणी सुरू झाल्यानंतर सुरुवातीचे 4 ते 5 फेऱ्या अटीतटीच्या झाल्या. मात्र त्यानंतर प्रत्येक फेरीला निलेश लंके आघाडी घेत गेले. राहुरी शहरामध्ये आमदार तनपुरे यांचे संपर्क कार्यालय, शनी चौक आणि बाजार समितीच्या समोर महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आणि नेते मंडळींनी एकत्र येऊन गुलालाची उधळण करत फटाक्यांची आतिषबाजी केली आहे. ढोल ताशांच्या गजरात शहरामधनं मिरवणूक काढण्यात आली. निलेश लंके यांनी अखेर विखे यांच्या 50 वर्षाच्या सत्तेला सुरुंग लावून दणदणीत असा विजय मिळवलाय.
निवडून येतच असतो.
अनेक आरोप प्रत्यारोप झाले, तुमच्या बद्दल अनेक गोष्टी बोलल्या गेल्या. आता आज काय वाटतं त्या सगळ्या?
अभी कुछ नहीं बोलने का किसी को, जो होगा वही अच्छा ही होगा.
नाही, आता जायंट
ज्याने कुणी काय केलं त्यांना लक लाभ लाभू. आता मला जनतेने निवडून दिलं ना, आता कोणाबद्दलच चुकीचं बोलायचं नाही.
निलेश लंके साहेबांचा.
जायंट किलर ठरले का तुम्ही, असं वाटतंय का?
कुठेतरी अटीतटीची लढत मानली जात होती, बलाढ्य शक्ती समोर होती, गेल्या 2 महिन्यापासून संघर्ष चालू होता. कसं बघता याकडे, काय सांगाल या संदर्भात?
माझ्या ह्या विजयाचं खरं श्रेय जातं ते माझ्या शेतकरी बांधवांना, माझ्या बेरोजगार तरुणांना आणि माझ्या राजकारणाच्या पहिल्या दिवसापासून माझ्या सहकाऱ्यांनी मला जी साथ दिली आजपर्यंत त्यांना ते श्रेय जातं. माझ्या महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस असू, काँग्रेस असू, शिवसेना असू, तुमचं कम्युनिस्ट असू, आम आदमी पार्टी असू, आमचे सगळे लोक इतके पळाले बिचारे, आज त्यांच्यामुळं हा विजय झाला. तर निलेश लंके शून्य, निलेश लंके शून्य.
तुमचा काय अजेंडा आहे?
अजेंडा सगळ्या लोकांमुळे आज मी निवडून आलेलो आहे.
आता पुढचा अजेंडा
आज कुठंतरी तो दादागिरीची भाषा करण्याचा आरोप करण्यात आला आणि आज खासदार झाले. अजेंडा काय असणार आहे पुढे? लोक म्हणजे घाबरतात, काय
आपल्याला काय नाही करायचे. दादागिरी करणाऱ्यांना लकलाभ लाभू, कोणाला काय.
मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.